तर नमस्कार कोकणकरांनो, काही दिवसामध्ये आपल्या बाप्पाचं आगमन होणार आहे आणि गणपती म्हटला की शक्ती तुरा आलाच. तर आप-, तर आपली ही लोककला जपास-, जोपासण्याचं काम आपले लोकशाहीर करत आहेत. तर असेच एक लोकशाहीर आमच्या देवडे गावचे शाहीर तुरेवाले उमेश बने यांनी देखील यावर्षी आपला कलगी तुरा म्हणजे जो नाच आहे, बाया डान्स आहे, हा सुरू केलेला आहे. तुम्हाला देखील त्यांची बारी बघायची असेल, डबल बारी ठेवायची असेल, सिंगल बारी ठेवायची असेल तर त्यांच्याशी नक्-, नक्की संपर्क साधा. स्क्रीनवरती आपण शाहीर उमेश बने यांचा नंबर देतोय. खूप वर्षापासून त्या ठिकाणी शाहिरी करतायत. आम-, आमच्या गावाचं नाव, आमच्या जिल्ह्याचं नाव त्या ठिकाणी रोशन करतायत. असे आपले तुरेवाले शाहीर उमेश बने यांच्याशी नक्की संपर्क साधा. आपल्या गावातून छोट्या स्तरावर करणारा हा लोककला ही आपली, अं, कलगी तुरा आज आपण मुंबई सारख्या मोठ्या शहरामध्ये देखील मोठ्या थिएटरमध्ये आपण त्या ठिकाणी पोहोचवलेले आहे. ते आपले हे लोकशाहीर आहेत, त्यांना नक्की आपण सपोर्ट केला पाहिजे. आपली जी ही लोककला आहे हे जोपासण्यासाठी, जोपासण्याचं काम करतायत, त्यांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. आज आपण पाहताय आपले प्रसिद्ध असे, अं, शाहीर आमचे मित्र vikas lambore असू देत, त्याचप्रमाणे आपले पंधेरे आहेत आमचे तुषारजी पंधेरे, त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी समीर तटकरे असू देत, त्या ठिकाणी रायगडचे देखील अनेक शाहीर आहेत. हे आपल्या या कलेच्या माध्यमातून मुंबईमध्ये देखील आपल्या, आपल्या सगळ्यांचं त्या ठिकाणी मनोरंजन करतायत. नक्की त्यांना आपण सपोर्ट केला पाहिजे. यावर्षी जर तुम्हाला सिंगल बारीसाठी किंवा डबल बारीसाठी उमेश बने, शाहीर उमेश बने यांच्याशी संपर्क साधायचा असेल तर आपण स्क्रीनवर त्यांचा नंबर देतोय, नक्की त्यांच्याशी संपर्क साधा आणि आपला हा गणपती अजून मोठ्या उत्साहाने आणि आपली ही लोककला आहे ती आपण अजून थोडेसे त्याच्यामध्ये, अ, यांना प्रोत्साहन देऊन अजून आपल्या वरच्या स्टेजवरती कसं जाईल यासाठी प्रयत्न करूया. तर नक्की संपर्क साधा या गणपतीसाठी. तुम्हाला जर डबल बारी किंवा सिंगल बारी ठेवायची असेल तर तुरेवाले शाहीर आमचे मित्र उमेशजी बने यांच्याशी नक्की संपर्क साधा. धन्यवाद.